या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
वैराग्यमूर्ती श्री दत्तात्रयांच्या जन्मोत्सवानिमित्त गाणगापूर नगरी सजू लागली आहे. 4 डिसेंबर रोजी होणाऱ्या जन्मोत्सवानिमित्त येथील दत्त मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम होणार असल्याची माहिती प्रसन्न नागेश भट्ट यांनी सांगितली. यंदा गुरुवारी दत्त जन्मोत्सव असल्यानं गाणगापुरात भाविकांची प्रचंड गर्दी होणार आहे. या अनुषंगानं प्रशासन, पुजारी, गावकरी यांच्या वतीनं नेटकं नियोजन करण्यात येत आहे. 4 डिसेंबर रोजी मंदिरामध्ये पहाटे 3 वाजता काकड आरती, 5:30 वाजता पादुका आरती, 12 वाजता दत्त मूर्ती पाळण्यामध्ये ठेवणार असून 12:15 वाजता महाआरती होणार आहे. नंतर महाप्रसादाचं वाटप हा कार्यक्रम होणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजता पालखी सोहळा साजरा होणार असून दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता रथोत्सव कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र, तेलंगणा या राज्यातून लोक मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास देवस्थानचे सेक्रेटरी प्रियांक पुजारी आणि देवस्थानचे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर शिवकांत आम्मा उपस्थित असणार आहेत. भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन देवस्थानतर्फे करण्यात आलंय. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.